सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेमध्ये कुपन क्रमांक एकोणनव्वदचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, महत्त्वाच्या सूचना समजून घ्या. ज्यांच्याकडे ऐंशी कुपन लावून तक्ता पूर्ण आहे त्यांनी सर्व माहिती भरून आपला तक्ता जमा करण्यासाठी सज्ज ठेवावा. शंभर कुपन झाल्यानंतरच आपल्या शाळेमध्ये प्रवेशिका बॉक्स ठेवण्यात येईल. कमी कुपन असलेल्या विद्यार्थ्यांनी ऐंशीच्या पुढची कोणतेही कुपन वापरून आपला तक्ता पूर्ण करा. कुपन मालिकेमध्ये कुपन क्रमांक एकोणनव्वद, ऋषभ रिखीराम शर्मा या कलावंताचं वय काय आणि कुपन क्रमांक एकोणनव्वदचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सत्तावीस वर्ष. पर्याय क्रमांक तीन, कुपन क्रमांक एकोणनव्वदचं उत्तर सत्तावीस वर्ष. त्यापुढे बरोबरची खूण करून आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. कुपन तक्त्यामध्ये नव्वद जागा असल्यामुळे जर तुमच्याकडे ऐंशीपेक्षा जास्त कुपन असतील तर तुम्ही नक्कीच चिकटवू शकता. या स्पर्धेविषयी तुमच्या मनामध्ये कोणत्याही शंका किंवा प्रश्न असल्यास त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करता येईल. तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी अजूनही सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.